ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जय शिवाजी. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडी वर काय? खाली मुंडी वर पाय. या एकनाथ शिंदेचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय.
Amit Shah, Amit Shah, Amit Shah, J P Nadda, J P Nadda, J P Nadda.
फाशी द्या, या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले दोन दिवस ठाणे जिल्ह्यातील जो निंदनीय प्रकार घडलेला आहे, या प्रकाराच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निदर्शनं शिवसैनिक आम्ही करीत आहोत. या सरकारचा निधे निषेध करत असताना जी पोलीस आणि यंत्रणा पोलिसांची यंत्रणा जी खालावलेली आहे, यांच्या हातातून गेलेली आहे आणि बदलापूरच्या स्टेशनमध्ये काल पोलीस रेल्वे स्टेशनमध्ये निरपराध नागरिकांवर निदर्शनं करीत असताना जो लाठीमार झाला, त्या लाठीमाराचा निषेधार्थ आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जे मिंदे सरकार आहे आणि हे जे फडणवीस सरकार आहे, या सरकारच्या हातातून सूत्र निसटलेली आहेत, त्यांच्या जमिनीखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी या निदर्शनाच्या माध्यमातून त्यांना आव्हान देऊ इच्छितो की त्वरित तुम्ही राजीनामे द्या, सरकार बरखास्त करा. ज्या सरकारला लहान लहान थोर महिला भगिनी यांचं संरक्षण करता येत नाही, अशा सरकारची कीव आम्हाला येते आणि म्हणून राज्यपालांनी त्वरित हे सरकार बरखास्त करावं आणि निवडणुकीला सामोरे जावं. आम्ही तयार आहोत, आम्ही निवडणूक लढवायला तयार आहोत. जनता वाट बघते. अशा बलात्कारी लोकांना पाठीशी घालणाऱ्या शासकीय यंत्रणेला सुद्धा आम्ही आव्हान देऊ शकतो की तीन महिने चार महिन्यानंतर आदरणीय उद्धवजी ठाकरे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये शांतता आणि सुव्यवस्था निर्माण होणार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत. या सरकारला आम्ही त्या सरकारवर या सरकारच्या जिंदगानीवर आम्ही थुंकतो आम्ही आणि असं सरकार आम्हाला नको आहे. सर्वसामान्य जनता विटलेली आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली आघाडी सरकारची वाट आम्ही पाहतोय. बरखास्त करा, हिंमत असेल तर निवडणुकीला सामोरे जा, आम्ही तयार आहोत.
फाशी द्या, फाशी द्या.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सोलापूर येथील पूनम गेटच्या इथं बदलापूर येथे झालेल्या चिमुरड्यावर जे अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी तीव्र निदर्शन करण्यासाठी आणि त्या घटनेचा धिक्कार करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे, गेल्या महाराष्ट्रामध्ये जे हत्याकांड होत आहेत, जे बलात्काराच्या घटना घडत आहेत, आपल्याला माहिती आहे की अक्षरा म्हात्रे असेल, गेल्याच आठवड्यामध्ये यशस्वी शिंदे असेल, जे उरणला हत्याकांड झालं तिथं बलात्कार झाला, हत्याकांड झालं, त्या नराधमाला त्या ठिकाणी फाशी द्यावी अशी मागणी त्या ठिकाणी झाली. आणि नुकतंच कोलकातामध्ये सुद्धा जे डॉक्टर निपुण सक्सेना आहे तिचं सुद्धा त्या ठिकाणी बलात्काराने हत्या झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की केंद्रात आणि राज्यात जवळच भाजप आणि या मिंदे गटाचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे. जेव्हापासून हे सरकार आले तेव्हापासून अशा घटना वाढलेल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा वाजलेला आहे, कायदा सुव्यवस्था राहिलेला नाही. जे कोणी आरोपी आहेत त्यांना या ठिकाणी कायद्याची भीती राहिलेली नाही. आम्ही पक्षाच्या वतीने अधिकार करतो, निषेध करतो आणि या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून या नराधमांना लव-, लवकरात लवकर फाशी देण्यात यावी अशी मागणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करतो.
गेले दोन दिवस झाले बदलापूर येथे छोट्या एका छोट्या शाळकरी मुलीवर काही नराधमाने अत्याचार केला. त्या अत्याचारामुळं संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला. त्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सोलापूर येथे आमचे जिल्हा प्रमुख दासरी सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं आंदोलन करत आहोत. अनेक वेळा गृहमंत्र्यांनी कुठलाही बलात्कार होऊ दे, चोरी होऊ दे, दरोडा होऊ दे, फास्ट ट्रॅकमध्ये खटला चालू असं म्हणतात, पण कोपर्डीचा खटला असू द्या आणि आता पनवेलचं झालेली घटना असू द्या किंवा आता काल बदलापूरची घटना असू द्या, कुठली एस आय टीची गरज नाही ना फास्ट ट्रॅकची गरज नाही. हे अशा नराधमाला भर चौकात आणून फाशी देणं गरजेचं आहे. ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी पूर्वी सुद्धा म्हणलं होतं, जे बलात्कारी आहेत, दरोडेखोर आहेत, चोर आहेत, ह्या लोकांना जनतेसमोर, भर जनतेसमोर फाशी देणं गरजेचं आहे. गृहमंत्री निष्क्रिय आहेत, मुख्यमंत्री निष्क्रिय आहे. कालच नागपूरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये पोलीसच पत्ते खेळताना, दारू पिताना सापडलेले आहेत. त्यामुळं ह्या फडणवीसला गृहमंत्री म्हणून राहायची लायकी नाही. त्यामुळे शिवसेनेच्या वतीनं आम्ही या सगळ्या गोष्टीचा निषेध.